कर्करोग समजून घेणे आणि उत्तम आरोग्यासाठी आमची लढाईमध्ये आपले स्वागत आहे, जे आमच्या कल्याणामागील विज्ञानात खोलवर डोकावणारे पॉडकास्ट. आज आम्ही जगभरातील असंख्य जीवनांना स्पर्श करणाऱ्या विषयाबद्दलची आमची समज वाढवण्याच्या प्रवासाला सुरुवात करत आहोत, कर्करोग. कर्करोग हा एक शब्द आहे जो भीती आणि अनिश्चितता निर्माण करतो, परंतु कर्करोग म्हणजे नक्की काय? ते कसे विकसित होते आणि ते टाळण्यासाठी आणि उपचार करण्यासाठी आपण काय करू शकतो? चला या प्रश्नांमध्ये आणि बरेच काही जाणून घेऊया. कर्करोगाचा परिचय. कर्करोग म्हणजे शरीरात पेशींची असामान्य वाढ आणि प्रसार यांद्वारे वैशिष्ट्यीकृत रोगांचा समूह. या बदमाश पेशी निरोगी ऊतींमध्ये घुसखोरी करू शकतात आणि त्यांची नासधूस करू शकतात, अनचेक सोडल्यास गंभीर धोका निर्माण करू शकतात. पण या पेशी इतक्या धोकादायक कशामुळे होतात? चला कर्करोगाची वैशिष्ट्ये शोधूया. कर्करोगाची वैशिष्ट्ये कोणती आहेत? अनियंत्रित पेशींची वाढ. कर्करोगाच्या पेशी पेशींच्या वाढीचे नियमन करणाऱ्या सामान्य नियंत्रणांशिवाय विभाजित आणि गुणाकार करतात. आक्रमण. या पेशींमध्ये आसपासच्या निरोगी ऊतींवर आक्रमण करण्याची आणि नष्ट करण्याची क्षमता असते. मेटास्टॅसिस, कदाचित सर्वात चिंताजनक, कर्करोगाच्या पेशी शरीराच्या इतर भागांमध्ये पसरू शकतात, त्यांच्या मूळ स्थानापासून खूप दूर रोगाच्या नवीन साइट्स तयार करतात. कर्करोगाची कारणे आणि कर्करोग का विकसित होतो? पेशींच्या डीएनएमधील बदल किंवा उत्परिवर्तनातून कर्करोग उद्भवतो. हे बदल विविध घटकांद्वारे चालवले जाऊ शकतात. अनुवांशिक घटक. अनुवांशिक उत्परिवर्तनांमुळे व्यक्तींना कर्करोग होण्याची शक्यता असते. पर्यावरणीय एक्सपोजर, तंबाखूचा धूर, अतिनील विकिरण आणि काही रसायने यांसारखी कार्सिनोजेन्स डीएनएला हानी पोहोचवू शकतात. जीवनशैली निवडी, चुकीच्या आहाराच्या सवयी, बैठी जीवनशैली आणि जास्त मद्यपान यामुळे कर्करोगाचा धोका वाढतो. संक्रमण, एच पी व्ही आणि हिपॅटायटिस बी सारखे काही विषाणूजन्य संक्रमण कर्करोगाच्या विकासास चालना देऊ शकतात. यजमान, अनुवांशिक उत्परिवर्तनांचे संचय बहुतेकदा कर्करोगाच्या प्रारंभास अधोरेखित करते. कर्करोगाचे प्रकार काय आहेत? कर्करोगाचे अनेक प्रकार आहेत, ज्यांचे वर्गीकरण ते ज्या पेशींपासून होते त्या आधारावर केले जाते. कार्सिनोमा हे त्वचेतून किंवा अवयवांच्या आवरणातून उद्भवतात. ल्युकेमिया हे कर्करोग रक्त आणि अस्थिमज्जावर परिणाम करतात. लिम्फोमा हे रोगप्रतिकारक प्रणालीमध्ये सुरू होतात.
sarcoma हे हाडे आणि स्नायू यांसारख्या संयोजी ऊतकांमधून बाहेर पडतात. कर्करोगाचा प्रभाव काय आहे? कर्करोगाचा व्यक्ती आणि समाजावर मोठा परिणाम होतो. शारीरिक, भावनिक आणि आर्थिक ओझे जबरदस्त असू शकतात, ज्याचा परिणाम रुग्ण, कुटुंबे आणि काळजीवाहूंवर होतो. आपण कर्करोगाची तपासणी आणि प्रतिबंध कसा करू शकतो? नियमित तपासणी आणि वेळेवर तपासणी कर्करोगाच्या वाढीस प्रतिबंध करण्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. निरोगी जीवनशैली अंगीकारणे, ज्ञात जोखीम घटकांपासून दूर राहणे आणि कर्करोगाशी संबंधित संसर्गाविरुद्ध लसीकरण घेणे कर्करोगाची संवेदनशीलता लक्षणीयरित्या कमी करते. कर्करोगाच्या उपचार पद्धती काय आहेत? कर्करोगाच्या उपचारातील प्रगती प्रभावित झालेल्यांसाठी आशा आणि पर्याय देतात. शस्त्रक्रिया, कर्करोगाच्या गाठी शस्त्रक्रियेने काढून टाकणे. केमोथेरपी, कर्करोगाच्या पेशी मारण्यासाठी फार्मास्युटिकल एजंट वापरणे. रेडिएशन थेरपी, उच्च ऊर्जा रेडिएशनसह कर्करोगाच्या पेशींना लक्ष्य करणे. इम्युनोथेरपी, कर्करोगाचा सामना करण्यासाठी शरीराच्या रोगप्रतिकारक शक्तीचा उपयोग करणे. प्रत्येक रुग्णाच्या कर्करोगाच्या प्रकारासाठी आणि टप्प्यासाठी विशिष्ट, अनुरूप उपचार योजना अत्यावश्यक आहेत. निष्कर्ष. कर्करोग हे एक बहुआयामी आव्हान आहे ज्यामध्ये प्रतिबंध, निदान आणि उपचार यांचा समावेश असलेल्या सर्वांगीण दृष्टिकोनाची आवश्यकता आहे. हा एक जटिल आणि विनाशकारी रोग आहे जो वय किंवा पार्श्वभूमीची पर्वा न करता कोणालाही प्रभावित करू शकतो. प्रभावी उपचार आणि प्रतिबंधात्मक उपाय विकसित करण्यासाठी कर्करोगाची वाढ, आक्रमण आणि मेटास्टॅसिसची मूलभूत यंत्रणा समजून घेणे महत्त्वाचे आहे. जागरूकता वाढवून आणि संशोधनाच्या प्रयत्नांना पाठिंबा देऊन आम्ही अशा भविष्यासाठी कार्य करू शकतो जिथे कर्करोग हा जीवघेणा निदान नसून व्यवस्थापित करण्यायोग्य स्थिती आहे. कर्करोगाच्या असंख्य पैलूंचे आकलन करून आम्ही स्वतःला आमच्या आरोग्य आणि आरोग्याविषयी माहितीपूर्ण निर्णय घेण्यास सक्षम बनवतो. cancer विरुद्धच्या लढाईत जागरूक, माहितीपूर्ण आणि एकजूट राहूया. आरोग्य समजून घेणेवर आमच्यात सामील झाल्याबद्दल धन्यवाद. आमच्या पुढील भागासाठी संपर्कात रहा, जिथे आम्ही आमच्या आरोग्य आणि आरोग्याच्या गुंतागुंतींचा शोध घेत राहू. तोपर्यंत निरोगी रहा आणि माहिती मिळवा.